नमस्कार मित्र हो, eighty nine Marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज आपण सोलापूर बाजार समितीमध्ये आलो आहोत. आज आपण सोलापूर बाजार समितीमधील निलाव पाहणार आहोत. काल सोलापूर बाजार समितीमध्ये जवळजवळ तीस हजार क्विंटल इतकी कांद्याची आवक होती. आज दोनशे पन्नास गाड्यांची आवक असून अ, कालच्यापेक्षा थोडीशी आवक जास्त आहे. तर पाहूया मित्रांनो, आजचे सोलापूर बाजार लिलाव.
बावीस सौ, बावीस सौ पच्चीस जान दे, बावीस सौ पचास, पंच्याहत्तर, तेवीस सौ रुपये जान दे, तेवीस सौ रुपये, तेवीस सौ रुपये जान दे.
तेवीस रुपये kilo, twenty three rupees per K G.
अठ्ठावीसशे रुपये जान दे क्या? अठ्ठावीस, हा, अठ्ठावीसशे रुपये जान दे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे होले, हा, अठ्ठावीसशे होले सर, अठ्ठावीसशे रुपये आरटी. चलो चलो.
अठ्ठावीस रुपये kilo, twenty eight rupees per K G.
तीस रुपये. ओ डॉलर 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 इकडे ओ जिके. तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये इकडे. एकोणतीस, साडे एकोणतीस, एकोणतीस, साडे एकोणतीस, तीन हजार, तीन हजार रुपये, तीन हजार.
चौतीस रुपये किलो गारवा कांदा, thirty four rupees per K G. तीस रुपये kilo, thirty rupees per K G.
बरे कोणाला हजार कशाला होता? दो हजार पचास, एकतीसशे रुपये बसतो करे करे.
एकवीस रुपये kilo, twenty one rupees per K G. Mix सडलेले कांदे चौदा रुपये kilo, fourteen rupees per K G.
तीन हजार पन्नास, तीन हजार पन्नास, तीन हजार पन्नास, तीन हजार पन्नास, एकतीस, एकतीस जाने, एकतीस, एकतीसशे तेवीस, चोवीस.
एकतीस रुपये kilo, thirty one rupees per K G.
क्या माल है, क्या माल है, क्या माल है?
एकतीस रुपये kilo, thirty one rupees per K G. एकतीस रुपये kilo, thirty one rupees per K G.
नमस्कार शेतकरी राजे, कसा गेला कांदा आज?
आज एक नंबर एकोणतीसशे रुपये गेला.
एक नंबर कसा गेला?
एकोणतीसशे.
बर, आणि दोन नंबर?
दोन हजार.
हा, तीन नंबर?
सोळाशे.
सोळाशे रुपये. अजून चौथा नंबर आणलाय काय?
आणलाय की.
हा, ती कसा गेला?
हा, पाचशे का काय गेला.
पाचशे.
हा.
चार का अजून काय पाचवा बी आहे?
नाही नाही, एवढेच.
एकूण चार वक्कल केलेत.
चार वक्कल केले.
बर, आपलं संपूर्ण नाव, पत्ता?
अरविंद विठ्ठल फुरटे, कांदलगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
बर बर बर. आज एकूण किती गाड्या म्हणजे अं, बॅगा किती आणले?
एकाहत्तर बॅग.
एकाहत्तर बॅग. एकूण कांदा किती एकर आहे?
दहा एकर.
दहा एकर. बर, आता तुमच्या भागात जो कांदा आहे तो काय संपत आलाय का कसा आहे?
हो, संपतच आल्या जमाय.
संपत आलाय. अं, म्हणजे अं, आवक आता म्हणजे कमी होईल का वाढील आता? ब- आवक मंदावणार.
मंदावणार आवक. आठ आठ दहा दिवसात मग आवक मंदावणार.
काय आज कांद्याचं मार्केट थोडंसं कमी झालंय असं वाटतंय का?
झाले की.
हा, किती एक दोनशे तीनशे रुपये ना?
हो, तीन एकशे रुपयानं तरी कमी आहे.
बर.
एक नंबर अं, मालात आहे, पण दोन नंबर मालात कमी झालंय मार्केट.
हा हा. मला सांगा, अं, तुम्ही जो दहा एकर कांदा केलेला आहे तो अं, कांदा आता विकायचा किती राहिलाय?
संपत आलाय.
संपत आलाय.
हा,
हा, म्हणजे
एकरवर राहिला असेल.
एक एकर काढायचा राहिलाय. काढून टाकलाय का कसं?
नाही, काढून टाकलाय.
काढून टाकलाय.
हा.
बरं, दहा एकरात अं, किती पाकिट निघाले आजपर्यंत?
ए, हजार अकराशे पाकिट निघलं, उतार नाही ते.
हा, किती एक शंभरचा तर उतार आहे का?
शंभरच्या आसपास निघला की.
हा.
काय जणाला काय क्षेत्रात दीडशे निघला, काय ठिकाणात शंभरपेक्षा कमी बी निघला.
हा हा.
हा.
लागवड कशी किती टप्प्यात आहे तुमची की म्हणजे एक अं,
तीन चार टप्प्यात आहे. कधी पेरलाय, काय लावलाय, लक्ष्मीचे आहे, त्याच्यानंतर अं, पाच एकर.
तीन चार टप्प्यात. अं, अं, पेरणी किती केली म्हणलं?
पाच एकर.
पाच एकर पेरणी केली.
हम्म.
आणि लागण?
लागण पाच एकर.
पाच एकर. अगोदर लागण केली का पेरणी केली?
लागणमध्ये अं, लागणमध्ये अं, पेरणी पहिल्यांदा केली, पेरणीमध्ये परत अं, पातळ उगवलं म्हणून परत त्याच्यात बी लागण केली. असं बी झालंय.
हा, म्हणजे साधलं का ते? म्हणजे तुम्ही जे पेरणी केली आणि पातळ झालं, अं, जिथं उगवलं नाही तिथं तुम्ही अं, म्हणजे रोप लागण केली,
हम्म, नाही. जिथं नाही नाही साधलं.
साधलं का ते?
नाही नाही, दोन नंबर माल निघाला सगळा.
हा, म्हणजे साधतच नाही.
नाही नाही सा- या वर्षी तर नाही साधलं.
हम्म. नाही, कधीच साधत नसतं तसं.
हम्म, नाही साधलं तसं.
हा, मग अं, सुरुवातीला जे तुम्हाला आवरेज पडलं पहिल्या टप्प्यामध्ये, अं, लक्ष्मीला तुम्ही काय ऑगस्टमध्ये तुम्ही लागण केली होती, त्याला किती आवरेज पडलं पावसाळ्यातल्या कांद्याला?
हा हा, त्याला साठ एक कट्टा.
साठ, एकरी साठ, साठ गोणे.
एकरी साठ. साठ गोण्या.
बर, मग पहिल्यांदा ज्यावेळेला मार्केटला माल आणला होता त्यावेळेला रेट काय भेटला?
रेट काय आपल्याला तसं पंचावन्न छप्पन नाही तर भेटलं.
हा, तरी पण
आपली अं, सुरुवातच तीस पस्तीसनच झालेली आहे.
हा हा मग आजपर्यंत अं, किती पैसे गोळा झाले मग कांद्याचे उत्पन्न किती भेटलं?
हा. काय सरासरी अं, सात आठ लाख झाले, पण अं, तसं सगळं हां
आठ लाख रुपये म्हणजे एकूण दहा एकरात ते एक दहा लाख होतील का? आत म्हणजे पूर्ण दहा दहा एकरामध्ये
हम्म, नाही. अं, जरा हां, कारण नाचला बी लय कांदा.
आठ लाख, हम्म, सात लाख म्हणजे किती उत्पन्न तुम्हाला म्हणजे अपेक्षित झालंय आतापर्यंत?
अं, कुठला सगळं खर्च वजा केलं तर चार पाच लाख रुपये राहत्यानं.
म्हणजे खर्च तर शंभर टक्के एकरी तुम्हाला एक
चाळीस हजार रुपये धरायचा असं.
नाही, साठ हजार पकडा हो काढणीसहित.
हां हां.
काय मग उत्पन्न यंदा आठ लाख निघतंय का तुम्हाला?
नाही नाही
सात लाख नेमकं?
नाही नाही सगळं म्हणजे अं, वजा होता पाच लाख हातात धरायचा आपण.
हा हा, धरायचं काय उपयोग आहे? प्रत्यक्ष यायला पाहिजेत ना तेवढे. खरंच तेवढे तुम्हाला उत्पन्न भेटतंय का?
एवढं ना- हा?
हा हा
तसा विचार केल्यावर अं, सगळा जर अं, खर्च धरला तर अं, मग नाही काय एवढा हातात राहत.
हा नाही, तुम्हाला अजून शेतीमधून दुसरं काय उत्पन्न आहे का?
नगदी फिकी अं, पीक हीच आहे, बाकीचं ज्वारीचं ही काय खरं असतं, इकडे दहा कट होणार.
हम्म. हा, म्हणजे वर्षाचा जो तुम्हाला खर्च आहे, घर खर्च असेल, शेतातला खर्च असेल, या कांद्यावरच चालतोय की.
हम्म. हम्म. हे कांद्यावरच चलतोय.
हम्म. बर, अ, तुमचा जो कांद्याचा वाण आहे तो कुठला आहे?
मग पंचगंगा.
पंचगंगा एक्सपर्ट. मग ते रोप तुम्ही घ- घरी तयार केलंय का या दुकानातनं बी विकत आणून टाकलंय, कसं आहे?
अं, घरी बी केलं पण अं, ह्या वर्षी रोपाची उगवण क्षमता कमी.
हा, दुकानातल्या अ, रोप जे बी घेतले,
हां, उगवण क्षमता कमीच झाल्या, त्यामुळं अं, घरी बी तयार केलेलं होतं, पण
हा, अ, त्याची काय कंडिशन आहे? घरी जे रोप अ, बी तयार केलं होतं सगळ्याला म्हणजे हवामानाचा काय परिणाम झालाय?
सगळ्याची सगळ्याची सारखीच. हा हा हवामानाचा परिणाम आणि ते- आणि भरपूर थ्रिप्स, त्यामुळं कांदा त्या थ्रिप्सनं खाल्ला, किती जरी फवारलं तरी ते कव्हरच होत नाही.
हा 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 हा
दोन दोन तीन तीन हजाराची जरी एकरात एक फवारणी मारली तरी ती कांदा शेंड जाळ्यालं, पात करपाल्यालं, पिवळं पडल्यालं.
हम्म. यावर्षी किती फवारणी केल्या?
पाच पाच फवारण्या केल्या एका एका प्लॉटला.
बर, एका फवारणीचा म्हणजे फवारणीचा खर्च किती आहे यावर्षी?
हा, काहीच नाही म्हणलं तरी किती जरी काय केलं तरी एकरी दोन हजार रुपये खर्च फवारणीला होतोय. बाराशे तेराशे पासून दोन हजारापासून होतोय.
बर.
कसली जरी औषधं नेली तरी, हलकी न्या भारी न्या,
हम्म. पूर्ण संपूर्ण तुमचं अं, जे जीवन आहे ते सध्या शेतीवरच अवलंबून आहे का?
शेतीवरच अवलंबून.
मुलं वगैरे काय न- नोकरी वगैरे करतात?
कुठल्या आमचं वय चाळीस वर्ष आणि अजून मुलं कुठली नोकरीला लागायची, ते शिक्षण घेते.
हा, मुलं शिक्षण घेतात. बर बर बर. काय मग शेतीचं जीवन कसं वाटतंय? म्हणजे अं, अं, म्हणजे समाधानी वाटतंय का कसं, म्हणजे काय वाटतंय शेतीच्या जीवनाबद्दल काय वाटतंय?
नाही एवढं समाधानी शेतीत जीवन.
हम्म. म्हणजे तुम्हाला वा- काय आवडत नाही का शेती?
शेती आवडायचं नाही, अं, पण अं, कसं आहे, आपण जरी समजा ह्याच्यातनं पाच लाख रुपये उत्पन्न धरलं, समजा हे सगळं खर्च सोडून पाच लाख रुपये गृहीत धरा की अं, शिल्लक आपल्याला राहिले.
हा हा हा.
पुढच्या पिकापुसवर ती रानं नीट करीस तोरण, ट्रॅक्टर लावीस तोरण, बाकीचं स- वाहन सामान आणि स्टोर ती पाच लाख जिरलेला असतात.
मग तसं ते चक्र चालूच असते ना, तुमचा घर खर्च, गरजा भागून.
नाही नाही, घर घर खर खर्च धरायचंच नाही.
अ, हा
ती शेतीतलं आलेलं शेतीतच सगळं नेऊन गाडावं लागते. असं मागं काही शिल्लक राहत नाही.
हा शिल्लक राहत नाही. हा हा त्याच्यामुळं थोडंसं शेतीमध्ये अ, मग अ, मग मी काय म्हणा लागलोय की शेती ही फक्त अ, म्हणजे जगण्याचं साधन आहे.
हा, म्हणजे फक्त जगण्याचं साधन आहे, प्रॉफिट म्हणायचं नाही त्याला.
हा, मग ते मग ज्याला हा ज्याला शेतीची आवड आहे अ- अशा लोकांनाच म्हणजे ते सूट होते.
एक एक स्टेडी स्टेट म्हणायचं. हम्म
जर तुम्ही जर अ, असं निगेटिव्ह जर तुम्ही विचार करायला लागला तर मग अ, तुम्हाला मग शेतीवरचीवर तोट्यात जाईल.
बाहेरचा काय
याचा अर्थ तुम्हाला शेतीमध्ये अ, म्हणजे तुम्हाला आवड नाही असं आहे का मग?
आवडीचं नाही, पण एक सत्य परिस्थिती आहे.
हा, नाही, शंभर टक्के खरं आहे की शेतीमधून पैसा सहजासहजी उभा राहत नाही.
नाही.
जे नवतंत्रज्ञान वापरतंय, कुठंतरी मार्केटचा अ, अभ्यास करून अ, थोडक्यात पैशाच्या मागं लागलेले शेतकरी आजही अ, पुढे गेलेले दिसत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या गावामध्ये असे काही शेतकरी आहेत का की ते शेतीमधून पुढे गेलेत?
हो, थोडेफार असतेतच, म्हणजे ज्यांना बाहेरचा इन्कम आहे, शेती व्यतिरिक्त बाहेरचा इन्कम आहे अशी गेले.
हा
पण शेती एका शेतीत जी करतोय ती पुढे जात नाही.
हा हा मग बरोबर आहे ना.
बाहेरचा इन्कम. हम्म
मला सांगा, जे धडपड करते आज कुठल्याही क्षेत्रामध्ये, साधं शिक्षण जरी घेतलं तर किती लोकांना नोकरी लागते?
हम्म हम्म दोन टक्के लोकांना, पाच टक्के लोक
दोन ते तीन टक्के, पाच टक्के लोकांना. म्हणजे ते अपार कष्ट करून ज्यांना म्हणजे अं, काय म्हणतात की अं, बौद्धिक अं, त्यांची बौद्धिकता चांगली आहे, हुशार आहे, ज्यांची कष्ट करण्याची अं, तयार आहे, अभ्यास, अशी मुलं आज पुढे जाऊन कलेक्टर होतात, कोण पी एस आय होतंय किंवा मोठ्या मोठ्या पदावर ते जातात.
हुशार आहे, पुढे जात
सगळ्यांना शिक्षण घेऊन <coughs> नोकरी लागते का?
नाही की लागत. पण कसं आहे, सरकारी नोकरीतलं आणि शेतीतलं वेगळं आहे.
<coughs> मग तसं शेत बरोबर आहे, शंभर टक्के.
सरकारी नोकर नोकरदाराला काय त्याच्या पगारीवर दुही पडते का, त्याचा पैसे भिजत्यात का?
<coughs> नाही, पण सरकारी नोकरी किती लोकांना भेटते?
पाच टक्के लोकांना धरलं की आपण.
जसं जसं शेतीमध्ये कष्ट एक दोन तीन टक्के लोक चांगलं करतात, अं, म्हणजे अं, इतर भांडवलाच्या माध्यमातून असेल, तेच लोक आज दोन तीन टक्के शेतीमधून सुद्धा पुढे गेलेत.
हा, शेतीत पैसा बी भेटतोय ना असं नाही, पण जी बाकीच्या बाकीचं सगळं खर्च वाढल्यात.
खर्च वाढले नक्की.
हा, खताच्या किमती, ट्रॅक्टरवाले, अं,
मग तेच की ख- खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी भांडवलाची गरज आहे आणि मग त्या गोष्टी आपण करत नाही.
हा हा
मग परिणामी आपल्याला अं, म्हणजे आवरेज भेटत नाही, खर्च वाढतो. म्हणजे शेती घरच्या घरी.
आवरेज निघ आवरेज निघला तर भाव नसतो आणि भाव असला की आवरेज नसतो.
हा, <coughs> मग आता ह्याच्यावर कशी मात केली पाहिजे शेतकऱ्यांना आता?
काय नाही, शे- शेती व्यतिरिक्त कुठला तर बाहेरनं पैसा यावा ही सुद्धा व्यवस्था थोडी केली पाहिजे.
हा.
मग त्यासाठी तुम्ही आता काय पाऊल उचलताय का काय?
प्रत्येक गोष्टीत अं, शासनाला किंवा प्रशासनाला नावं ठेवून बी जमत नसतं.
हा.
ज्यावेळेस आतीच पीक होतं त्यावेळेस शासन प्रशासन तरी काय करणार आहे, असं बी असतं.
हा. हम्म. बर, यावर्षी जो कांद्याला भाव मिळतोय तो कसा वाटतंय?
चांगला भाव आहे.
यावर्षी बरा आहे. गेल्या वर्षी काय कि- किती उत्पन्न निघालं होतं?
माल डबल निघला आणि भाव निम्याना ह्याच्या भेटला.
म्हणजे गेल्या वर्षी जेवढे पैसे मिळले
सतरा अठरा रुपयानं पंधरा रुपयाने किती गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी तेवढेच पैसे झाले, यंदाही तेवढेच झाले.
तेवढेच पैसे झाले हा.
एकूण एकच आहे म्हणा, फक्त माल कमी आणि भाव डबल.
एकूण एकच आहे. माल डबल निघला. हा, गेल्या वेळेस बा- माल डबल निघला आणि भाव पंधरा सोळा भेटला.
हम्म. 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 आपण एटी नाईन मराठीबद्दल बरोबर संवाद साधला त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तुमच्या कष्टाला असंच यश मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.
राम राम.